मानव तस्करी विरोधात शेगाव रेल्वे स्थानक व बस स्थानक येथे जनजागृती मोहीम नांदुरा. जागतिक मानव तस्करी विरोधी दिनानिमित्त शेगाव रेल्वे स्थानक व बस स्थानक येथे विशेष जनजागृती मोहीम राबविण्यात आली. उपक्रमाचे आयोजन रेल्वे स्टेशन प्रबंधक, मुख्य तिकीट निरीक्षक, रेल्वे सुरक्षा दल, रेल्वे पोलीस आगार व्यवस्थापक आणि एक्सेस टू जस्टिस प्रकल्पाअंतर्गत कार्यरत अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी RPF विभागाचे निरीक्षक शांताराम एस हरणे व टीम, आगार व्यवस्थापक व team, Asmita institute for development अध्यक्ष संगीता गायकवाड, जिल्हा समन्वयक योगेश डांगे, कम्युनिटी सोशल वर्कर हर्षदीप वानखडे हे उपस्थित होते. यावेळी बाल तस्करी, बालमजुरी आणि बाल संरक्षण सेवा संदर्भात जनतेला माहिती देण्यात आली. चाइल्ड हेल्पलाईन 1098 आणि GRC helpline 18001027222 या क्रमांकाची माहिती प्रवाशांना देण्यात आली. ही मोहीम येत्या 30 जुलैपर्यंत सातत्याने राबविण्यात येणार आहे. या माध्यमातून बालश्रम व तस्करी विरोधात जनजागृती करून मुलांचे बचाव आणि पुनर्वसनासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. कार्यक्रमास RPF GRP station प्रबंधक मोहन देशपांडे, मुख्य तिकीट निरीक्षक, आगार व्यवस्थापक व टीम आदी उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान JRCकडून प्राप्त झालेली ऑडिओ क्लिप हिंदी व इंग्रजी भाषेतून रेल्वे स्थानकावर अनाऊन्स करण्यात आली. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.